पावसाळा म्हटला की प्रत्येकाच्या घरात हमखास बनणारी मस्त कुरकुरीत अशी ही खेकडा भजी. जर ह्या 2-3 टिप्स फॉलो केल्या ना तर कमी तेलकट आणि मस्त आतपर्यंत कुरकुरीत अशी ही खेकडा भजी बनवून तयार होते. त्यासाठी मी इथे 5 मध्यम आकाराची कांदे घेतले. कांदा अशा पद्धतीने आडवा पकडूनच कापायचा, म्हणजे छान पातळसर असे त्याचे उभे काप होतात. कांदा कापून झाला की व्हिडिओमध्ये दाखवते ह्या पद्धतीने हाताने ते सगळा एक एक कांदा आपल्याला मोकळा करून घ्यायचा आहे. यामध्ये चवीपुरतं आता मीठ घालायचं आणि मीठ घालून पुन्हा एकदा ते कांद्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि 10 मिनिटासाठी आपल्याला आता हा कांदा झाकून ठेवायचा आहे, म्हणजे त्याला पाणी सुटेल. खूप जास्त वेळसुद्धा मीठ लावून कांदा बाजूला ठेवायचा नाही, तर जास्त प्रमाणात त्याला पाणी सुटते आणि भजी आपली छान पाहिजे तशी कुरकुरीत होत नाही. आता त्यासाठी लागणार एक छोटंसं वाटण तयार करून घ्यायचं आहे. लसूण, हिरवी मिरची, जिरं, ओवा घालून बारीक वाटून घेतलं. एक 10 मिनिटानंतर बघा कांद्याला थोडंसं पाणी सुटलंय. आता यामध्ये लाल मिरची पावडर, धनेपूड, तयार केलेलं वाटण आणि कोथिंबीर घालायची आणि पुन्हा एकदा हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मावेल इतपत थोडं थोडं करत बेसन पीठ यात घालायचं. आता मी इथे 5 कांदे घेतली होती, तर त्यासाठी किती बेसन पीठ लागतं हे पुढे जाऊन मी तुम्हाला सांगतेच. थोडं थोडं करतच बेसन पीठ चांगलं कांद्याला चोळून घ्यायचं आहे आणि पाण्याचा जरासुद्धा वापर करायचा नाही आहे. आणि 3 चमचे इथे मी तांदळाचं पीठ घातलं आहे. 1 वाटी बेसन पीठ आणि 3 चमचे मला इथे तांदळाचं पीठ लागलं आहे. चांगलं ते मिक्स करून घेतलं आणि थोडा थोडा कांदासुद्धा दिसतोय, बघू शकता. अशाच पद्धतीचं आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलं. त्यामध्ये आता हे बघा अशा पद्धतीने थोड्या मोठ्या आकारामध्ये ह्या भज्या आपल्याला इथे करून घ्यायच्या आहेत. म्हणजे त्याला असा वेगळा शेप दिसतो ना, अशाच पद्धतीने ही खेकडा भजी बनवली जाते. छान आतपर्यंत मस्त कुरकुरीत अशी ही भजी तयार होते. सुरुवातीला गॅस हा फुलच ठेवला. सर्व भजी मी यामध्ये टाकून घेतल्या. त्यानंतर गॅसची फ्लेम ही मध्यम करायची आणि आता मध्यम आचेवर छान सर्व बाजूंनी ही भजी तळून घेऊयात. तेलातले बुडबुडे कमी झाले म्हणजे आपली भजी छान तळली गेली असं समजायचं. बघू शकता छान असा रंग भजीला आलाय. मस्तच खमंग कुरकुरीत अशी ही कांदा भजी आपली इथे तळली गेली आहे. ते आता काढून घेऊयात. आणि आता सेकंड बॅच जेव्हा आपण तळतो ना तेव्हा तेलाचं टेम्परेचर हे थोडंसं कमी झालेलं असतं, त्यामुळे पुन्हा तेल चांगलं थोडंसं तापवून घ्यायचं आणि त्यानंतर आता यामध्ये सेकंड बॅच तळायला घ्यायची. म्हणजे अगदी परफेक्ट असे सर्व भजी बनवून तयार होतात.
आणि कांदा कापताना कांदा कापून झाला की त्यामध्ये लगेचच मीठ घालायचं आणि फक्त 10 मिनिटासाठी झाकून ठेवा, त्यापेक्षा जास्त वेळ ठेवू नका. फक्त कांदा कापूनसुद्धा त्याआधी जास्त वेळ ठेवायचा नाही, तरीसुद्धा त्याला पाणी सुटतं. त्यामुळे ही टीप लक्षात ठेवा, म्हणजे अगदी परफेक्ट अशी भजी बनवून तयार होते. यासोबत मी इथे मिरची तळून घेतली होती. मस्तच कुरकुरीत खमंग खेकडा भजी बनवून तयार झाली. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशा साध्या सोप्या recipes पाहण्यासाठी फॅमिली recipes ला सबस्क्राईब करा. हे बघा, मस्तच अशी भजी आपली बनवून तयार झाली आहे. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.